हॅलो.
16 तारखेपासून नागपूर येथे विधानमंडळाचं अधिवेशन सुरू होणार आहे
हा, मी थांब तुला करतो, बाईक चालू आहे.
कसा बूम पकडलाय त्यांनी.
आणि सातत्याने दरवर्षी अनेक दशकांपासून नागपूरला हिवाळी अधिवेशनाची परंपरा आहे.
बरं बरं.
यावेळेला नवीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखालचं हे पहिलं अधिवेशन होतं आहे आणि आमची संपूर्ण जय्यत तयारी नागपूर इथे झालेली आहे. आमची गटनेत्यांची बैठक झाली, बिझनेस ॲडवायझरी कमिटीची मीटिंग झालेली आहे. आमदार निवासला जशी व्यवस्था आहे तसं 16च्या आदल्या दिवशी म्हणजे 15 तारखेला संपूर्ण व्यवस्थेचा आढावा मी तिथे उपसभापती या नात्याने आमचे सचिव श्री भोळे आणि बाकीच्या अधिकाऱ्यांबरोबर घेणार आहे. तसंच 16 तारखेपासून 21पर्यंत जे कामकाज होणार आहे त्याच्यामध्ये सरकारचा प्रस्ताव, अंतिम आठवडा प्रस्ताव आणि अनेक विधेयकं ही त्या सभागृहामध्ये घेतली जाईल आणि यामधून नक्कीच विदर्भामधल्या शेतकऱ्यांना, त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये ज्या प्रकारनी लोकसभा निवडणुकीनंतर विधानसभा निवडणूक झाली, पण विधानसभा निवडणुकीमध्ये मतदानाची टक्केवारी वाढली, 6% महिलांची टक्केवारी मतांची वाढलेली आपल्याला दिसली. समाजातल्या प्रत्येक घटकाच्या अनेक अपेक्षा सरकारकडून आहेत. या पार्श्वभूमीवर आधीचे चांगले निर्णय परत सातत्याने राहणं आणि नवीन चांगले निर्णय होऊन विदर्भ आणि महाराष्ट्रातल्या जनतेला दिलासा देण्याचं काम हे अधिवेशन करेल असा आमचा पीठासीन अधिकारी म्हणजेच उपसभापती या नात्याने माझा प्रयत्न आहे.
लाडके बहीणचं रक्कम वाढू शकते, सरकार दिले लाडक्या बहिणीने.
तसे संकेत सरकारने दिलेले आहेत आणि सरकार हे शेवटी प्रशासन आणि शासन मिळून एकत्र जसं काम करत असतं तसं त्याचबरोबर काही निकषांनुसार सुद्धा काम करत असतं आणि 2100 रुपये केले जातील अशा प्रकारनी वारंवार सरकारने याच्यापूर्वी सांगितलेलं आहे आणि त्यामुळे तशी रक्कम वाढवण्याची तरतूद केली जाईल आणि त्याच्यानंतर ते सुद्धा दिले जातील असं मला वाटतं. मी एक गोष्ट जरूर सांगेन की महिलांची व्होट बँक कुठे आहे याच्याला मी तुमच्याशी पुण्यामध्ये बोलत असताना सांगितलं होतं की स्त्रिया मतदार म्हणून अधिक जागृत होत आहेत, त्यांची टक्केवारी वाढते आहे, त्यांच्या प्रश्नावरती काम होत आहे. घरोघर पाणी देण्याच्यासाठी सुद्धा महिला सक्षमीकरणाला हातभार लागेल असं आजच मोदी साहेबांनी जाहीर केलेलं आहे आणि फडणवीस साहेबांनी सुद्धा हे सांगितलेलं आहे की जे माननीय एकनाथ शिंदे आणि अगोदर अजितदादा पवार तिघांनी मिळून एकत्र घेतलेले निर्णय होते, तर ते निर्णय जे आहे ते अधिक चांगल्या प्रकारे लागू करण्यासाठी ते वचनबद्ध आहेत.
माऊली, थोडा खांदा.
मला तर अजून खात्री वाटते की इतर सुद्धा अनेक जे मुद्दे आहेत त्या मुद्द्यांच्या वरती मग मी वाचलं की आनंदाचा शिधा काही ठिकाणी पोचलेला नाहीये किंवा नंदुरबार, पालघर या ठिकाणी आदिवासी शाळांच्या मध्ये प्रदूषण झालेलं आहे, पोटं बिघडलेली आहे छोट्या मुलांची, अशा अनेक प्रश्नांवरती मी स्वतः उपसभापती म्हणून सुद्धा लक्ष घालते आणि मला खात्री आहे की त्याचा सन्मान ठेवला जाईल.
शपथविधी परवा होणार नागपूरला अशी माहिती.
या संदर्भामध्ये राज्यपालांच्याकडून किंवा संबंधित सामान्य प्रशासन विभागाकडून जोपर्यंत काही जाहीर होत नाही तोपर्यंत मी त्याच्यावर भाष्य करणं योग्य नाही असं मला वाटतं. पण अलीकडे असं होतं की बऱ्याचशा खास बातम्या तुम्हाला आधी मिळत असतात, त्यामुळे मला असं वाटतं की याच्यावरती जेव्हा अधिकृत घोषणा होईल त्यानंतरच बोलणं योग्य राहील.
तर दोन्ही शिवसेना आणि राष्ट्रवादी पुन्हा एकत्र येण्याची चर्चा सुरू झालेली आहे. परवा अमित भाई पवार साहेबांना भेटले, अजितदादा साहेबांना भेटायला गेले. मग
हे पण राष्ट्रवादी काँग्रेसने काय करावं याच्यावरती मी भाष्य करणं योग्य नाही आहे. परंतु ज्या कारणांमुळे मतभेद झालेले असतात ते जे मूळ कारण आहे की मोदी साहेब, महायुती आणि NDA याच्याशी असणारे त्यांचे वैचारिक मतभेद, मग ते अबकडपासून अदानींपासून ते प्रत्येक राज्यापर्यंत ते मतभेद असू शकतात. त्याच्यामध्ये सामोपचाराने मार्ग लोकसभा निवडणुकीचा निकाल लागल्यावर होत असेल तर मी असं म्हणेन की ती स्वागतार्ह गोष्ट आहे. आणि शिवसेनेच्या संदर्भात म्हणाल तर आमचे प्रवक्ते संजय शिरसाट यांनी जाहीर केलेलं आहे. परंतु तरीही मला असं वाटतं की अमक्याची ताकद दाखवू, तमक्याला तुरुंगात टाकू वगैरे ही जी संपूर्ण भाषा सातत्याने चाललेली आहे याच्यामधून समाजाचंच तर भलं तर होणारच नाही, पण स्वतःसुद्धा बुडत्याचा पाय खोलात अशी या नेत्यांची परिस्थिती होईल असं मला दिसतंय चित्र.
Thank you.